महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची करण्याचा DYFIच्या वतीने निषेध करण्यात आला.
महाराष्ट्रातील इयत्ता पहिली ते पाचवी मराठी माध्यमातील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीनं शिकवण्याच्या निर्णयाविरोधात Democratic Youth Federation of India यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान हा निर्णय महाराष्ट्राच्या भाषिक आणि सांस्कृतिक अस्मितेवर आघात करणारा असून तो राज्यघटनेतील मूल्यांशी विसंगत असल्याचं युवा महासंघानं स्पष्ट केलं आहे. युवा महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी सांगितलं की हिंदीसह सर्व भाषांचा आम्ही सन्मान करतो, मात्र मातृभाषा मराठीला डावलून दुसऱ्या भाषेची सक्ती करणं ही योग्य नाही.
सोलापूरचे निवासी उपजिल्हाधिकारी यांना DYFIच्या वतीने सध्या महाराष्ट्रामध्ये जी हिंदी भाषेची सक्ती केली जाते त्याच्या विरोधात या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. सरकारपुढे आमचं एकच मागणं आहे, महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांच्या अस्मितेला तुम्ही नख लावू नका आणि हिंदीची सक्ती करू नका. प्रत्येक मराठी माणसाला त्यांच्या पाल्यांना मातृभाषेतूनच शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या मुलांचा सर्वांगीण बौद्धिक विकास होण्यासाठी मराठी भाषेपेक्षा दुसरी कोणती भाषा सुकर नाही असं आमचं म्हणणं आहे. म्हणून सरकारने तात्काळ हिंदी भाषेची सक्ती मागे घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात उतरू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.
अलीकडं राज्य सरकारनं 20 विद्यार्थ्यांची अट घालून हिंदी शिकवण्यासंबंधीचं शुद्धीपत्रक काढल्यानं या विरोधाला तोंड फुटलं आहे. दरम्यान सोलापूरमध्ये भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष साथी विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. या शिष्टमंडळात विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे, अमित मंचले, सनी आमाटी, किशोर झेंडेकर, पांडुरंग म्हेत्रे आदींचा समावेश होता.